हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अंबरडा मोर्चा अंबरडा ज्या अंबरडा शेतकऱ्यांच्या माध्यमातून शिवसेना पदाधिकारी आमच्या या महिला आघाडीच्या आमच्या अस्मित गायकवाड जिल्हा प्रमुख मान्य अजय दासरी साहेब जिल्हाप्रमुख माजी संतोष पाटील हा अंबारणा मोर्चा निश्चित मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं जे आपले चालू आहेत की या सोलापूर जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठा दुष्काळ ओला दुष्काळ पडलेला आहे परंतु महाराष्ट्राचा जाहीर करा परंतु मुख्यमंत्री ओला दुष्काळ जाहीर न था। करता थातूर मातूर हो त्यांनी एक मदत जाहीर केलेली आहे पण ते मदत आम्हाला मान्य नाही आहे जास्तीत जास्त शेतकरी पन्नास हजार आम्हाला शेतकऱ्यांना दिलं पाहिजे घरामध्ये पाणी गेलेलं आहे पाणी गेल्यामुळे विद्यार्थ्यांचे सर्व दप्तर वाहून गेलेले आहेत असला मोठा आपला हिंदूंचा मोठा सण होता दसरा सण त्या दसरा सणा सुद्धा कोल्हापूर परंतु कुठलीही मदत त्या शेतकऱ्यांसाठी या महाराष्ट्राने आजच आठ तारीख नऊ तारीख या महाराष्ट्रामध्ये पंतप्रधान मुख्यमंत्र्यांनी कुठलं काम केलेलं आहे परंतु या महाराष्ट्राच्या विरोधात केंद्राच्या विरोधात आम्ही निदर्शनं करणार आहोत परंतु या सोलापूर जिल्ह्यातील पालकमंत्री फक्त येणे कुठल्या हॉटेलमध्ये जेवण करून त्यांना मदत दिलं पाहिजे परंतु अनेक लोक स्तंटबाजी करत आहेत शिंदे गटाची काही महिला सन्माननी शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आदेशानुसार आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हंबरडा मोर्चाचं नियोजन केलेलं आहे या हंबरडा मोर्चाच्या माध्यमातून सरकारला आपल्याला एकच सांगायचं आहे शिवसेना पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हंबरडा मोर्चाचं नियोजन केलेलं आहे या हंबरडा मोर्चाच्या माध्यमातून या झोपलेल्या सरकाराला जाग आणण्यासाठी आज उद्धवसाहेबांच्या ने नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलन होत आहे तर त्याचाच भाग म्हणून आज सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं आज या ठिकाणी मोठं आंदोलन आपण उभं केलेलं आहे या सरकारला एवढं सांगणं आहे जे शेतकऱ्यांचं कर्जमाफीचं तुम्ही आश्वासन दिलेलं होतं ते आश्वासनाची पूर्तता तुम्ही करा आणि जे पूरग्रस्त शेतकरी आहेत त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये हेक्टरी पन्नास हजार तुम्ही समाधान त्यांना द्या या मागणीसाठी आपण आंदोलन करतोय जर समजा या सरकारांनी जर ह्या शेतकऱ्याच्या वरती असंच जर भावना ठेवल्याने कर्जमाफी नाही केलं आणि पन्नास हजार हेक्टरी नाही दिलं तर या सोलापूर जिल्ह्यामध्ये कुठल्याही मंत्र्यांना आम्ही फिरू देणार नाही